मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
आहे. न्हावीमध्ये आहे, तो त्याची रूपरेषा कशी आहे, काय याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सामूहिक विठ्ठल नाम जप व नामकीर्तन सोहळा हा सात दिवसांचा कार्यक्रम न्हावीमध्ये येणाऱ्या पाच तारखेपासून तर बारा तारखेपर्यंत या ठिकाणी होणार आहे. अतिशय भक्तिमय अशा वातावरणामध्ये हा पूर्ण कार्यक्रम या ठिकाणी न्हावी येथे होणार आहे. तर त्यामध्ये प्रामुख्यानं दिनांक चार तारखेला दुपारी तीन वाजता शोभायात्रेचं आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामध्ये विविध वेशभूषा केलेले संत मंडळी त्या ठिकाणी असणार आहे. त्याचप्रमाणे नवीन नवीन संकल्पना सजीव देखावेसुद्धा त्या ठिकाणी असणार आहे, जेणेकरून एक चांगला संदेश या माध्यमातून लोकांमध्ये जाईल आणि लोकांमध्ये भक्तीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण होईल. आणि सुरुवातीला सकाळी आठ सात ते स सकाळी आठ ते अकरा या कालावधीमध्ये सामूहिक विठ्ठल नाम जप त्या ठिकाणी होणार आहेत. त्यामध्ये आरू महाराज यांच्या वाणीतून या ठिकाणी हा श्रवणाचा कार्यक्रम आणि सामूहिक विठ्ठल नाम जप त्या ठिकाणी होणार आहे. त्याचप्रमाणे दुपारी तीन ते पाच या वेळेमध्ये प्रवचन या ठिकाणी होणार आहे. त्या ठिकाणी हरिभक्त योगीराज महाराज गोसावी, संत एकनाथ महाराज पैठणकर यांचे वंशज श्री क्षेत्र पैठण, त्याचप्रमाणे हरिभक्त परायण उमेश महाराज दशरथे श्री क्षेत्र आळंदी यांचं प्रवचन या ठिकाणी होणार आहे. आणि रात्री आठ ते दहा या महाराष्ट्रातील थोर कीर्तनकार यांचं कीर्तनसुद्धा या कार्यक्रमामध्ये समाविष्ट केलेलं आहे. म्हणून सर्व भाविकांना मी या ठिकाणी नम्र विनंती करतो की आपण या सर्व कार्यक्रमाचा या ठिकाणी लाभ घ्यावा, जेणेकरून आपल्याला या भक्तीचा लाभ मिळेल आणि या परिसरावरती आपल्या साधू संतांची परमेश्वराची कृपा कायम आपल्यावरती राहील. या माध्यमातून हा विठ्ठल नाम जपाचं आयोजन सर्व न्हावी ग्रामस्थांच्या वतीनं व त्याचप्रमाणे विठ्ठल मंदिर नाथ नाथ मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी करण्यात आलेला आहे. म्हणून त्यांच्या वतीने सुद्धा मी सर्वांना या ठिकाणी आग्रहाची विनंती करतो. सर्व भाविक आपण या सामूहिक विठ्ठल नाम जप आणि प्रवचन या कार्यक्रमाला सुद्धा आपण येणार आहात. त्याचप्रमाणे रात्री आठ ते दहा नामवंत कीर्तनकारांची त्या ठिकाणी कीर्तन आहेत. त्यामध्ये श्री हरिभक्तपरायण उद्बोध महाराज वेदभूषण, हब हरिभक्तपरायण योगीराज महाराज गोसावी, हरिभक्तपरायण एकनाथ महाराज शास्त्री, हरिभक्तपरायण अनिल महाराज पाटील, हरिभक्तपरायण उल्हास महाराज सूर्यवंशी, हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज घुले, हरिभक्तपरायण संजय महाराज पाचपोर, हरिभक्तपरायण उमेश महाराज दसरथे आळंदी यांचे सुद्धा कीर्तनं या कार्यक्रमामध्ये समाविष्ट आहेत. आपण सर्व भक्तांना या ठिकाणी मी विनंती करतो की येणाऱ्या बारा तारखेला या सर्व कार्यक्रमाचा महाप्रसादाचा कार्यक्रमसुद्धा आपण या ठिकाणी येऊन लाभ घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे जे भाविक भक्त या ठिकाणी या सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहतील त्यांना सकाळचं विठ्ठल नाम झाल्यानंतर त्या ठिकाणी प्रसादाचा कार्यक्रम आहे. त्यानंतर प्रवचन झाल्यानंतर संध्याकाळी हरिपाठानंतर त्या ठिकाणी सर्व भाविकांना जेवणाचा कार्यक्रम दररोज त्या ठिकाणी राहणार आहे. तरी आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित राहावं ही आग्रहाची विनंती.
हे ओळख्या होणारच नाही. ओ मेचे.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.